नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवता काहीच नाही मुद्दा म्हणजे आणि ब्लॉग पण आपल्या चॅनलवरती येत नाही. जसे दहीहंडीचा ब्लॉग आला नाही, गोकुलाष्टमीचा ब्लॉग आला नाही, गणपतीचा पण ब्लॉग येईल थोडाफार, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलने आपल्यावरती स्ट्राईक मारले. तर बघा तुम्ही कशी मारले आता स्ट्राईक. आता हे बघा फोटो. तर मित्रांनो आता फोटो तुम्ही बघितला असेल कुठली स्ट्राईक मारली, काय स्ट्राईक मारली, ज्याचा रिझन रियूज कंटेंट म्हणजे आपण दुसऱ्याचा ये आहे ना कंटेंट तो आपल्या यूट्यूब चॅनलला आपण टाकलेला, त्याच्यामुळे यूट्यूब यूट्यूबने आपल्याला स्ट्राईक मारली. तर जेणेनुसार आपलं चॅनल असं झालं. आणि परत एकदा तुम्ही बघा फोटो, नंतर व्हिडिओच्या एंडिंगला भेटू. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, जेणेकरून ते व्हिडिओ बनवता मुद्दा असा आहे, जे स्ट्राईक माझ्यावरती पडलं आहे ते तुमच्यावरती नाही पडला पाहिजे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवली. आता तुम्ही बघितली कशामुळं कशामुळं काही नाही, आणि ते वाचून वगैरे तुम्ही नक्की बघा, परत एकदा हा फोटो बघा. आणि चला तर आता भेटू, आता ब्लॉग मी एंड करतो. आता आपले गणपतीचा सण येतो आहे दोन दिवसामध्ये, गणपतीचा सण आपण काढू थोडाफार ब्लॉग, ते चॅनलला अपलोड करू. भेटूया मग गणपतीच्या ब्लॉगमध्ये, रेग्युलर ब्लॉग येतील आपले. चला भेटू.